स्टार्ट.
माझे नाव राज शत्रुघ्न भंडारी. मी रांगोलीत दोन विषय आणि खूप सारे संदेश असे मांडले. पहिला विषय म्हणजे सेव्ह गर्ल, दुसरा विषय म्हणजे तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. जर आजच्या काळात आपली मुलींची खूप कमतरता चालू आहे. आपल्याला मदर पाहिजे, सिस्टर पाहिजे, वाईफ पाहिजे, टुगेदर पाहिजे, मग मुलगी का नको? मुलगी ही पाहिजे ना. जर या सगळ्या गोष्टी जर मुलगीच घडू शकते तर आपल्या मुलगी का नको? खूप साऱ्या गोष्टी आता मेडिसिन वगैरे खाऊन पोरं करतात, पण मुलगी का नको? मुलींची संख्या खूप कमी आहे, तर आजच्या युगात मुलींची वाढ झाली पाहिजे. जर ती उद्या मुलगी एज्युकेशन केला तर ती इंजिनियर होऊ शकते, डॉक्टर होऊ शकते, टीचर होऊ शकते, पायलट, IPS, lawyer, artist आणि तर girl child is national pride. म्हणजे उद्याच्या याला ती एक चॅम्पियन लेवललाही जाऊ शकते, आपल्यासाठी कपही आणू शकते. तर आपल्या मुलगी का नको? जर ती ग्रॅज्युएट झाली तर खूप पुढे जाणार, शिकेल अजून काही, तर मुलींची वाढ व्हावी माझं मत. आणि स्त्रीभ्रूण हत्या एक खूप कमी व्हावी आणि मुलींना खूप वाचवा. दुसरा विषय म्हणजे तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. हे वाक्य श्री सद्गुरू श्री वामनराव यांनी लिहिलेलं आहे. जर आपल्या भविष्याचा आपणच निर्माता आहोत, आपलं भविष्य आपणच पूर्ण करू तर वाईट गोष्टीकडे का वळायचं आपण? जर आपल्याला आपण नीट शिक्षण केला तर आत्मविश्वास वाढेल, आपल्या आरोग्यासाठी चांगलं काय मिळेल, रोजगार मिळेल. जर आपण आपले भविष्य आपल्या हातात आहे तर वाईट गोष्टीकडे जाऊन काही फायदा नाही आपल्याला. म्हणून शिक्षण हा खूप महत्वाचा विषय आहे. दुसऱ्या गोष्टी म्हणजे वाईट गोष्टी आहेत ड्रग्ज, सिगरेट, ड्रिंक, पत्ती, व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम, स्नॅपचॅट हे खूप व्हायरल आणि सोशल मीडियावर खूप वाढत चालले. हल्ली मुलं गावात कमी ना मोबाईलवर जास्ती दिसत आहेत मला. नाही खेळ दिसत, नाही मातीत, नाही कुठे. जर या गोष्टी जर आपण पोरांना आल्या आल्या मोबाईल दिला, अभ्यास करायला घेतला, बाबू अभ्यास कर नंतर तुला मोबाईल, हे असं जमणार नाही. जर उद्या तर मातीतल्या पण गोष्टी समजणार नाही, कुठेतरी काय खेळ पण दिसला पाहिजे. नाही कबड्डी, नाही खो खो, नाही, या गोष्टी खूप मागे चालल्यात आपल्या. कारण की आपल्या नंतरची पुढची पिढी या गोष्टीत पूर्ण विसरणार आहे जर आपण या मोबाईलच्या गोष्टी त्यांना जास्ती दिल्या तर. जर त्याच कॉलेज घरात भांडणं, हे पत्ती ड्रिंक्स पिली तर घरात खूप सारी भांडणं होतील. व्यसन आधी जर आपण पिली, घरात येऊन मारण बाहेर, तर पिऊन काय फायदा आहे माझं म्हणणं. जर आपण रोजगार केला, घरासाठी काय आणलं, सगळ्यांसाठी पोरं बालांना तर आपण शिकवू शकता त्याच्यातून काय. दुसरी म्हणजे बेरोजगारी, न अनारोग्य. जर हे व्यसन बिसन करून आपलं शरीर खराब होणार आहे, दुसऱ्याचं होणार आहे का? नाही. तर आपण म्हणून आपल्याच भविष्याचा निर्माता आहोत ना. तर आपण या गोष्टी नीट लक्षात घेऊन मी खूप चांगले संदेश दिलेले आहेत ना, आपलं जीवन आपणच निर्माते आहोत.
तूच आहे. हुक्का, हुक्का, हुक्का कुठे आहे?
हुक्का, सिगरेट आला तर त्यातल्या
हुक्का शिशा हॉटेल.